म्हणजे सरकार कोर्टाचं कुठलाही अशा प्रकारचा ह्या भरतीला स्टे वगैरे कुठलाही नाही आहे. ती केस पण चा- चालू झालेली नाही, परंतु त्याचा निमित्त करून सामान्य प्रशासन विभागाने महाराष्ट्राच्या आपल्या नोकर भरतीवर फक्त पेसालाच बंदी करून टाकली. पेसा क्षेत्रामध्ये बिगर आदिवासी येऊन नोकरी करतोय, त्याला ऑर्डर दिली, तो इथं काम करतोय. आपली मुलं पहिली ते आठवी पर्यंत आठ वर्गामध्ये मुलं शिकतात, त्याला दोन मास्तर. म्हणजे आदिवासीला ज्ञानापासूनही लांब ठेवायचं, जे शिकलेले आहेत त्यांना नोकरीपासून लांब ठेवायचं, हा अत्यंत प्लॅनिंग केलेला डाव आहे. आणि तो हाणून पाडायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कारण आपल्याला वाटतंय की हे कोणीतरी लाल बावटेवाले, काँग्रेसवाले, कोणीतरी शिवसेनेवाले किंवा इतर कोणी आपले पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी करतात, हा भाग नाही आहे. याच्यामध्ये जे मुलं नोकरी मागतात ते बीजेपीचे पण आहेत, ते राष्ट्रवादीचे पण आहेत, ते काँग्रेसचे पण आहेत, ते शिवसेनेचे आहेत. सगळ्याच पक्षाची मुलं, हे नोकरी मागणारी मुलं आदिवासींची तिथं बसलेली आहेत. हे काही शिक्का मारून आलेले नाही कुठले. आणि म्हणून सरकारने विचार केला पाहिजे की हे सार्वजनिक अशा प्रकारची हा लढा आहे. जी मुलं आतापर्यंत पाण्या पावसामध्ये बारा दिवस तिथं तग धरून बसलेले आहेत, त्याचा अंत पाहता कामा नये. हे संबंध आज आपण दाखवून दिलेलं आहे सरकारला की ह्या मुलांचा अंत तुम्ही पाहिला तर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू, सरकारचा कारभार ठप्प करू. एकवीस तारखेच्या नंतर जर सरकारने काहीच चर्चा केली नाही, याच्यातून मार्ग काढला नाही, तर हे आंदोलन एकवीस तारखेपासून संबंध पेसा क्षेत्रामध्ये सर्व रस्ते बंद राहतील. सर्व तहसील ऑफिस, बीडीओ ऑफिस, कोणतंही ऑफिस असेल, हे पेसा क्षेत्रात पेसा क्षेत्रामध्ये ज्या